हाय मैत्रिणींनो, सर्वजणी कशा आहेत? मस्त आहेत ना? मस्त राहा. आज मी मस्त अशी तोंडी लावण्यासाठी टमाट्याची चटणी बनवलेली आहे. तुम्ही पण कशी बनवतात ते मला सांगा. चला मग आता आपण पटकन टोमॅटोची चटणी करून घेऊया. इथे कढईमध्ये अर्धा चमचा तेल टाकून घेतले आहे. त्यामध्ये एक चमचा छोटा मोहरी, परत एक चमचा जिरे आणि थोडंसं लसूण टाकलं आहे. आता आपला लसूण लाल होत आलेला आहे. त्यामध्ये मी टोमॅटो टाकून घेते. दोन टोमॅटो टाकून घेतले आहेत. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेले आहे. दोन चमचे लाल तिखट टाकून घेते. सर्व मिक्स करून टोमॅटोला तेलातच शिजवून घ्यायचे. टोमॅटो चांगले नरम झाले आहेत. आता आपण त्यामध्ये शेंगदाण्याचे कूट टाकून घेऊया. एक छोटी वाटीने अर्धी वाटी टमा शेंगदाण्याचे कूट टाकून घेते. व्यवस्थित असं मिक्स करून टोमॅटो एकदम बारीक करून घ्यायचे, म्हणजे एकदम चटणी छान लागते. टोमॅटोची चटणी मस्त अशी चमचमीत तयार झाली आहे. आता त्यावर कोथिंबीर टाकून घेते. यामध्ये दोन ते तीन चमचे पाणी टाकून घेते, म्हणजे चटणी व्यवस्थित आपली मिक्स होईल. अशा प्रकारे मी टमाट्याची चटणी करते. तुम्ही कशी करतात ते मला सांगा. मस्त आणि चमचमीत तयार झाली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. कुक विथ अर्चना या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.